ऐन निवडणुकीच्या वेळी विरोधी पक्षातील हुकुमचा एक्का काँग्रेस पक्षात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष अझीम हिंदुस्थानी यांनी केला काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. मतदानाच्या 2 दिवस अगोदर या प्रवेश अझीम हिंदुस्थानीने केलेल्या प्रवेशामुळे महायुतीला मोठा धक्का बसल्याची बातमी समोर येत आहे. याचबरोबर काँग्रेस पक्षाची बाजू अजून भक्कम झाल्याचे दिसून येत आहे. या प्रवेशामुळे विरोधकांना मोठा धक्का बसेल असे हिमायतनगर शहरामधून सांगण्यात येत आहे. अझीम हिंदुस्थानी हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष होते. यांनी तब्बल 5 वर्षानंतर काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश माननीय रफिक सेठ, माननीय आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे काँग्रेस पक्षामध्ये. या प्रसंगी हिमायतनगर काँग्रेस तालुका अध्यक्ष सूर्यवंशी सर, प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद व बाकी सेठ, मन्नान पत्रकार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. व याचबरोबर वाजिद कुरेशी यांचाही काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. Yuvarajya News Live, मी शेख मुजमिल, हिमायतनगर.